देशाला उद्देशून नेमकं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेतोय. सरहद संस्थेच्या काश्मीरमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांशी आपण गप्पांना पुन्हा सुरुवात करूया.
माझा असा प्रश्न आहे की हल्ल्यानंतर अशा बातम्या येत होत्या की काश्मीरी तरुण जे महाराष्ट्रात आहेत त्यांना मारहाण करण्यात आली, तर तुम्हाला असं काही फेस करावं लागलं का? किंवा आता जो इतके वर्ष तुम्ही महाराष्ट्रात जर राहून विश्वास कमावलाय तर त्याला कुठे थोडा असा म्हणजे गमवायची वेळ आली की किंवा असा त्रास सहन करावा लागला का?
नहीं, यहाँ पर तो नहीं हुआ maharashtra में, लेकिन कैसे होता है मैम कि जहाँ जैसे चंडीगढ़ में हुआ था, वहाँ पे एक लड़की जिस पे ऐसा उस दो लड़कियाँ थी, वो एक लड़की को कहा गया था कि तेरा बाप आतंकवादी है, तो उसके बाल बिल खींचे थे। तो वो जो वीडियो है सोशल मीडिया की वजह से वायरल हुआ, वायरल हुआ तो सब घर वालों ने देखा। तो मेरे को मेरे घर से फोन आया कि नहीं तुम वापस आ जाओ। मैंने उनको क्या बोला कि मैं पूरा मैं अभी यहीं का हो गया हूँ, तो टेंशन मतलब किसी ने बोला भी तो उनको पता नहीं चलेगा कि मैं कश्मीरी हूँ। तो यहाँ के लोग हैं साथ में।
आता असं झालंय, मी काश्मीरमध्ये होतो, मी काश्मीरचाच आहे, माझं घर आहे तिथं सगळं, पण मी राहतो पुण्यात. तर मला पुण्यातनं दोन दिवस आधी एक आजीचा फोन आला होता. ती विचारली की तू कुठे आहे, तर मी म्हटलं मी काश्मीरमध्ये आहे. तर ती मला बोलली, अरे बाळा तू परत ये, कशाला तिकडं आहे, काय तिकडं करतोय, आम्हाला इथं भीती वाटली आहे, तिथं असं झालंय. तर म्हणजे ही एक जो ते खूप वयस्कर आजी आहे, कमी त्यांचे मुलांचे मुलं आहेत, म्हणजे ते एक आतनं जो येतो ना एक तो, तेव्हा ते माणसाला वाटतं की आम्ही खूप काय कमवलंय, म्हणजे आयुष्यात खूप असं.
पण जाहीद, तू आदिल, तुमच्या सगळ्यांची मराठी फार चांगली झाली रे. कशी काय तुम्ही एवढी चांगली मराठी बोलता? काश्मीरी येते का तुमची भाषा येते का तुम्हाला नीट बोलता?
ती कमी झाली.
तर शेवटचा सगळ्यांसाठी, मगाशी सुरुवातीला कोणीतरी तुमच्यापैकी म्हटलं की आत्ता दोन पातळ्यांवर, एक हे जे आत्ता झालं पहलगाममध्ये, त्यानंतर की काश्मीरमध्ये त्याचे परिणाम झाले आहेत आणि बाकी देशावरही परिणाम झालेले आहेत. तर यापुढच्या काळामध्ये वातावरण इंटिग्रेशन जे आहे ते आणखीन मजबूत होण्यासाठी काश्मीरमध्ये काय होणं गरजेचं आहे आणि बाहेरच्यांनी काय करणं गरजेचं आहे?
मी पहिल्यांदा बाहेरच्यांच्या दृष्टिकोनातून सांगतो, काश्मीर व्यतिरिक्तच्या, की आपले शिवाजी महाराज काय म्हणायचं की गड गड जिंकायचा असेल तर आजूबाजूची गावं जिंकली पाहिजे. त्या नियमाने आपल्याला काश्मीरचा प्रश्न जर कायमस्वरूपी जर आवाक्यात आणायचा असेल, ते शंभर टक्के कधी असं हे होत नसतं, पण जर ते आवाक्यात आणायचं असेल आणि चांगला रिझल्ट मिळवायचा असेल तर तिथली माणसं आपल्याला जिंकली पाहिजेत. आपण ज्या गोष्टींचे प्रोपोगंडा मेसेजेस आपल्याला येत आहेत की आता एका विशिष्ट समूहाकडनं खरेदीच करायची नाही, आता कॅबवाल्यांचं नावच चेक करून घ्यायचं वगैरे, याच्यात हे जे अतिरेक्यांना अपेक्षित आहे ना तेच आपण ह्या याच्यातनं करू पाहत आहोत,
आपण अप्रत्यक्षपणानं अतिरेक्यांचे जे इरादे आहेत तेच मजबूत करतो.
तेच आपण करून देतोय. म्हणजे अतिरेकी पण म्हणतात की पर्यटकांनी इकडे येऊ नका आणि आपल्या इथले पण लोक तेच म्हणतात की पर्यटकांनी इकडं जाऊ नका.
जाऊ नका.
जे त्यांना हवंय तेच आपण आपल्या पद्धतीने करतोय. तर काश्मीरमध्ये आता खूप चांगलं वातावरण आहे. खूप याचा योग्य वापर करून घेण्यासाठी उर्वरित भारत जो आहे त्याने पूर्ण शंभर टक्के विश्वासाने काश्मीरच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
काश्मीरचा मुद्दा असा आहे की उनका जो काम है वो अहले सियासत जाने, हमारा पैगाम इंसानियत है जो मोहब्बत जाने.
वाह. कश्मीर की वादियाँ भारत की शान है और लाल रंग कश्मीर की पहचान है, लेकिन.